नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्यातील या कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पेन्शन योजना लागू करणेबाबत अखेर जी आर निर्गमित. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. शालेय शिक्षण विभागामार्फत अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित शासन निर्णयानुसार केंद्र सरकारच्या धर्तीवर एक अकरा दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर राज्य शासनाच्या सेवेत रुजू झालेल्या शासन निर्णयातील पात्र कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यास अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. राज्य सरकारकडून दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरतीकरिता जाहिरात अधिसूचना निर्गमित करण्यात आलेले, परंतु त्यांना दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर राज्य शासन सेवेत रुजू करण्यात आलेले आहेत, अशांना आता जुनी पेन्शन योजना लागू करण्यास अथवा विकल्प देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्यास अखेर परवानगी देण्यात आलेली आहे. तर कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत खाते बंद करून त्यावरील व्याजाची रक्कम संबंधित कर्मचाऱ्यांच्या जी पी एफ खाती तर सरकारचे योगदान सरकारच्या खाती जमा करण्याचे निर्देशही सदर शासन निर्णयात दिलेले आहेत. या निर्णयामुळे आता कर्मचाऱ्यांना दिलासा मिळालेला आहे.